नमस्कार, Tu hi re majha mitwa या मालिकेत आपण पाहत आहोत. इथे ईश्वरी अर्णवला सांगत असते, मी कधीही तुमची मनापासून बायको होणार नाही. अख्ख्या जगाला तुम्ही सांगितलं मी तुमची बायको आहे, पण मी कधी तुमच्या मना मनापासून तुम्हाला मी नवरा स्वीकारणार नाही, तुमची बायको होणार नाही. त्यामुळे तुमच्या घरच्यांशी दरवेळेला माझ्यासाठी लढाई करण्यासाठी यायची तुम्हाला काहीच गरज नाही. माझी लढाई मी आता स्वतःच लढणार. इकडे आजीला वाईट वाटत असतं. पहिल्यांदा अर्णव आजीशी उद्धटपणे बोलताना बोलला की ईश्वरी या घराची मालकीण आहे. हे ऐकल्यानंतर आजीला फार वाईट वाटत असतं की माझा अर्णव इतका कसं बदलला लग्नानंतर. त्याच्यामुळे तिला वाईट वाटत असताना तिथेच वल्लवी येते आणि आईंची अवस्था पाहून तिला हसायला येत असतं. आणखी तिला घाबरवण्याचा प्रयत्न करत वल्लवी सांगू लागते, पाहिलं ना त्या मुलीला आता सगळे अधिकार अर्णव देऊन टाकेल, बघता बघता ती या घराची मालकीण होऊन बसेल, आपल्या डोक्यावर मिरे वाटेल आणि आपल्या घरा हातातनं सगळं काही निसटून गेलेलं असेल आणि आपल्या आत अर्णवला ही मुलगी बर्बाद करून टाकेल. हे ऐकल्यानंतर आजी घाबरते, आता माझ्या नातवाचं कसं होणार म्हणून तिला काळजी वाटू लागते. तिच्या डोळ्यासमोर वेगळे चित्र फिरू लागतात, घाबरते आजी. इकडे ईश्वरी सांगत असते की घरातल्या प्रत्येकाचं मन कसं जिंकायचं हे मला माहिती आहे आणि मी इथे माझ्या पद्धतीने जिंकेल. तुम्ही आता मध्ये मध्ये अजिबात काही करायचं नाही. या घराची सून म्हणून मी उत्तम माझे कर्तव्य पार पाडेल. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्या घरच्यांशी मी खूप चांगले वागेल, पण तुमच्याशी मी माझं नातं कधीच निर्माण करणार नाही. तुम्ही त्याचं स्वप्नही पाहू नका, कारण मी तुम्हाला माझ्या आयुष्यात कधीही तुम्हाला नवरा मानणार नाही. नंतर आद्वैतला वाईट वाटतं. अर्णव बा बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर त्याला आजी दिसू लागते. आजीला पाहिल्यावर तो थांबवतो, पण आजी काही थांबत नसते, चेहरा फिरवून घेते. पण अर्णव तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. आता मी तिला काढून तरी कसं देऊ, ती माझी बायको आहे, लोक काय म्हणतील, अर्णवने सोडलेली बाई म्हणून तिला सगळेजण किती टॉन्ट मारतील. आजी हे असं वागणं मला तुम्ही शिकवलेलं नाही ना. पण आजीला तो एवढं सगळं बोलल्यावर आजी रागाने पुन्हा एकदा निघून जाते. इकडे ईश्वरी झोपण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला ते क्षण आठवतात. तिच्या आईने किती स्वप्न पाहिली होती लग्नाची, तिचे वडील किती आनंदी होते लग्नासाठी आणि हे सगळं माझं लग्न त्यांचं स्वप्न स्वप्नच राहिलं. कुणामुळे? ह्या अर्णवमुळे. अर्णवचा तिला भास होतो, त्याच्याशी ती वाद घालू लागते. तुझ्यामुळे माझ्या आईवडिलांचं स्वप्न मोडलं, तू माझं आयुष्य बर्बाद केलंस, असं म्हणत ती आर अर्णवला काय काय बोलत असते. आणि हे सगळं काही अर्णव दारातनं आत येताना ऐकतो, तिथेच थब थबकतो आणि ही तिच्या मनातलं बोलत असताना तो सगळं काही ऐकत असतो. त्याला वाईट वाटतं आणि ईश्वरी झोपी गेल्यानंतर तोही आत येतो, तिच्याकडे पाहतो, काय करावं त्याला काही सुचेनासं होतो, काय होऊन बसला आयुष्यात, हा कसला प्रसंग आलाय विचार करतो आणि तिथेच झोपी जातो. इकडे मात्र अंजली सकाळी घाईघाईने आलेली असते आणि दार ठोठावून ठोठावून ती अर्णवला हाका मारत असते. अर्णवला जाग येते. अर्णव पटकन ईश्वरीला उठवतो, त्याचे सगळे कपडे वगैरे कॉटवर ठेवतो आणि मग दार उघडतो. अंजली सांगू लागते, अर्णव लवकर खाली चल, आपल्या आजी दारच उघडत नाही, काय झालं असेल का आजीला, काहीच कळेनासं झालंय, चल ना लवकर, असं म्हणत मग ते सगळेजण दार तोडून आतमध्ये जातात. आतमध्ये गेल्यानंतर आजीची अवस्था पाहून सगळ्यांना खूप भीती वाटते. आजी तापाने फणफणलेली असते, डोळे उघडत नाही, निश्चित पडलेली असते आजी.
आणि आजीची असली अवस्था पण सगळेजण घाबरतात, सगळे रडत असतात, आजी उठ ना गं, आजी उठ ना. अंजली हात लावून पाहते तर आजीला खूप ताप असतो आणि तापामुळे हिची अवस्था अशी झाली. आ अंजली बोलते, त्यात मामी बोलते, हे सगळं काही ह्या फक्त ह्या एका मुलीमुळे झाले, ह्या मुलीचा पायगुणच खराब आहे, हिच्या टेन्शनमुळेच आजींना काही जर झालं तर ह्या मुलीला मी सोडणार नाही, असं काही काही बाई ती बोलू लागते. आणि हे सगळं काही अर्णव आणि ईश्वरी ऐकत असते. आता पुढे जे काय होईल ते पाहण्यासारखं आहे. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.
का बरं रडतोय रे?